आताच्या क्षणाची एक अतिशय महत्त्वाची आणि तितकीच मोठी बातमी बघूयात. खिचडी घोटाळा प्रकरणी ईडी कडून सूरज चव्हाणला अटक करण्यात आली आहे. सूरज चव्हाण आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय आहेत. या प्रकरणात ईडीकडनं चौकशी सुद्धा झाली होती. आता ईडीकडून अटक करण्यात आलेली आहे सूरज चव्हाण यांना. ठाकरे गटाच्या आणखी एका नेत्याला अटक होण्याची शक्यता आहे. अधिक माहिती जाणून घेणार आहोत, आमचे प्रतिनिधी योगेश माने सध्या आपल्या संपर्कात आहेत. योगेश, काय अधिक तपशील?
मोठी बातमी आताच्या घडीची म्हणावी लागेल, कारण आदित्य ठाकरेचे अत्यंत निकटवर्तीय समजले जाणारे युवा सेनेचे जे सचिव आहेत सूरज चव्हाण यांना ईडीकडून अटक करण्यात आलेली आहे. ह्याची बातमी काही वेळापर्यंत कोणाकडेही नव्हती. अचानक ही बातमी पुढे आल्यानंतर या बाबतीत आता मोठी चर्चा सुरू झाली आहे की कोविड काळातील जो घोटाळे होते त्या प्रकरणी सूरज चव्हाण यांना पहिल्यांदा जून 2023 मध्ये अचानक घरावरती छापे टाकून चौकशी करण्यात आली होती आणि त्यानंतर सातत्याने ईडी कार्यालयात काही महत्त्वाच्या चौकशीसाठी बोलवण्यातही आलं होतं. त्यानंतर अशा प्रकारची काही कारवाई होऊ शकते अशी शक्यता असतानाच सूरज चव्हाण यांची अटक जी आहे ती महत्त्वाची मानली जाते. सगळ्यात महत्त्वाची बातमी जी आहे आपल्याकडे ती ह्या प्रकरणी शिवसेना ठाकरे गटाच्या आणखीन एका नेत्याला लवकरच अटक होऊ शकते अशी आपल्या सूत्रांकडनं माहिती जी आहे ती मिळते.
धन्यवाद योगेश, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.